नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्राची लाडकी जोडी नवम हिंदकेसरी bakasur आणि हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 11मध्ये गटपास झाले आहे आणि आता ही जोडी सेमीला पळण्यासाठी सज्ज झाली आहे. मित्रांनो, निंबाळकर सरांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur आणि सर्जा आज खूप जबरदस्त पळाले आणि आज तुम्हाला माहितीच आहे, मैदान आहे ते कातर खटावला चांगलं असं मैदान आहे आणि मित्रांनो, या मैदानाची जोडी पळालेली आहे. तर मित्रांनो, आता सेमीला ही जोडी आता बघूया नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये 4 नंबर तासावरून हिंदकेसरी सर्जा आणि bakasur पळणार आहेत. आणि मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी त्रिकूट एकत्र आलं, कारण विठ्ठल नाना भरपूर दिवसांनी नवम हिंदकेसरी bakasurच्या गाडीवर सुद्धा बसले आहेत. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, सेमी क्रमांक 7 तास क्रमांक 4वरून ही गाडी पळणार आहे. तर मित्रांनो, नक्की सर्जा आणि bakasurची सेमीमध्ये गाडी बघा, चांगला असं स्पीड लागेल. दोघांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.